नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. डोंगराळ भागातील नराळे गावच्या सुवर्णकन्येची पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी. शीतल वाघमारे यांची पोलीस उपनिरीक्षक पदी निवड. सांगोला तालुक्यातील नराळे गावच्या सुवर्णकन्या कुमारी शीतल विजय वाघमारे यांनी पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घालून आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण केलं आहे. त्यांच्या या यशाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. त्यांनी स्पर्धा परीक्षेतून उपनिरीक्षक पदाची तयारी करून जिद्द, चिकाटी, आत्मविश्वासच्या जोरावर हे यश मिळवले आहे. शीतल यांनी खडतर परिश्रम घेत स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत झेप घेतली आहे. त्यांच्या या खडतर परिश्रमाचं चीज झालं असून या सांगोला तालुक्याच्या नामक तारा लख प्रकाशाने चमकून निघाल्यात. त्यांची कोकण परिक्षेत्र नवी मुंबई येथे पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. चोवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते वीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत त्यांचं ट्रेनिंग सुरू होतं. ग्रामीण भागात जन्म झाला असल्यामुळे जिल्हा परिषद शाळेत प्राथमिक शिक्षण पूर्ण केलं. शीतलमधील जिद्द व चिकाटी पाहून आई वडिलांनी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे शीतल यांना कुटुंबातील सदस्यामुळे आत्मविश्वास मिळाला. सक्षम व समाजयोगी कार्य करायचं असेल तर स्पर्धा परीक्षेतील सामोरे जाण्याचा निश्चय केला. अथक प्रयत्नातून सर्व काही शक्य आहे हे शीतल यांनी सिद्ध केलंय. त्यांच्या कुटुंबातील परिस्थिती जेमतेम असताना अत्यंत मेहनत, जिद्द, चिकाटीने शीतल यांनी अभ्यास केला आणि उपनिरीक्षक पदाचा पहिला मान मिळवला आहे. CBS News मराठीकडून शीतल यांचं खूप खूप अभिनंदन व भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. पाहत रहा CBS News Marathi.